ऐका, ही जी सभा होणार आहे, ही जी सभा होणार आहे, ही दोन्ही मत
हे प्रेम.
माझा आमचा हो सलीम भाई भेटू ना. ही सभा वेस्टला असल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त ताकद लावावी लागेल. सलीम भाई, ज्यादा से ज्यादा नहीं होना चाहिए, स्कार्फ होना चाहिए और टोपी रहेगा तो टोपी होना चाहिए, तो उधर पब्लिक में अपना अस्तित्व दिखेगा. और मेरे ख्याल से अगर सब लोग एक ही जगह ग्राउंड के बाहर रुको और जब सभा चालू होने के पहले ग्राउंड के अंदर एक ही पोर्शन में बैठेंगे तो उसका मैसेज अलग जाएगी, कांग्रेस के लोग आए. झेंडे असतील सगळ्यांच्या हातात नाही, पण कमी कमी स्कार्फ घ्या, तुम्ही झेंडा घ्या आणि एका एका ठिकाणी जमा व्हा.
अरे हाँ, वैसे आते ना, मैडम को दिए.
चालेल, तसंही चालेल, चालत जावं लागतं, चालत जावं. बघा तिथे संगीतचा म्हणजे ऑर्केस्ट्रा ठेवला गाण्यांचा.
किसके हाथ में?
येणार आहे, कुठे येणार आहे, काय आहे?
येणाऱ्या 12 तारखेला राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार साहेब मॅक्सी ग्राउंडवर संध्याकाळी 5 वाजता सभेसाठी येणार आहेत. आणि आमचाही प्रयत्न आहे की काँग्रेसचे आमचे प्रदेशाध्यक्ष नाना भाऊंशी माझं काल बोलणं झालं, ते आज संध्याकाळी सांगणार आहेत. आणि इम्रान प्रतापगडी जे आमचे खासदार आहेत त्यांच्याशी माझं बोलणं काल झालं, तेही आज सांगणार आहेत. तर आमचेही नेते येणार आहेत आणि एकंदरीत दोन्ही जे उमेदवार आहेत त्यांची एक प्रचाराची मोठी सभा मॅक्सी ग्राउंड इथं होणार आहे. आणि आजची ही जी बैठक आहे ते आमच्या कल्याण पश्चिममधले किंवा या लोकसभा मतदारसंघातील जे प्रमुख सगळे पदाधिकारी आहेत त्यांना आम्ही बोलवलं आहे, कारण ह्या सभा यशस्वी करण्यासाठी तिन्ही शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, तिन्ही पक्षाचे लोक कार्यकर्ते येणार आहेत. त्याच्यामुळे काँग्रेसचंही अस्तित्व त्या सभेत दिसलं पाहिजे. असा कुठलाही मेसेज नाही गेला पाहिजे की काँग्रेसचा उमेदवार नाही, काँग्रेस काम करत नाही, म्हणून आजची ही बैठक लावली. आणि आमचं उद्दिष्ट एकच आहे की या देशातनं नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावरून खाली उतरवायचं आहे आणि राहुल गांधी यांना या देशाचं पंतप्रधान करायचं आहे.